तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये रोजच्या सारखेच आजही देखील आपण समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी उपयुक्त असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुरू सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. विद्यार्थ्यांनो, चारशे सत्तर पेजेसची जे पी डी एफ आहे आपण तयार केलेली आहे या दोन्ही भरतीसाठी, जे की एकशे एकोणपन्नासमध्ये दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर आपल्याला कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे. आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी किंवा सोडण्यापूर्वी एक लाईक करून थोडासा मोटिवेशन दाखवणं गरजेचे असते तुमच्यासाठी अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास बनवण्यासाठी. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. पहिल्या प्रश्नामध्ये विचारलेला विचारलेला आहे विद्यार्थ्यांनो की महाराष्ट्रातील जड पाणी निर्मिती प्रकल्प कोठे आहे ते विचारलेलं आहे. जड पाणी निर्मिती प्रकल्प आहे कोणत्या ठिकाणी? खडकी, थळ, आपेगाव किंवा या ठिकाणी सुनेगाव. तर या ठिकाणी ऑप्शन्स नसल्या कारणास्तव माफी असावी. तर विद्यार्थ्यांनो आहे या ठिकाणी तारापूर, तारापूर आणि एक आहे विद्यार्थ्यांनो तुळापूर. तारापूर जे आहे एकोणीसशे चौसष्टला सुरू झालेलं आहे. तुळापूर जे आहे विद्यार्थ्यांनो एकोणीसशे या ठिकाणी त्र्याऐंशीला सुरू झालेला आहे. आता या ठिकाणी जड पाणी निर्मि निर्मिती म्हणजे काय असते विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी D two O D two O हा जो आहे विद्यार्थ्यांनो ड्युटेरियम ऑक्साईडला जे आहे या ठिकाणी हा पाण्याचाच एक रूप असतो, यामुळे याला जड पाणी निर्मिती म्हटले जात असते. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा. प्रथम आरक्षण देणारे खालीलपैकी कोणते समाजसुधारक आहेत ते विचारलेले आहे. सोपा प्रश्न आहे, सर्वांना उत्तर येत असेल. प्रथम आरक्षण कोणी दिलेले होते? महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा विनोबा भावे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. राजर्षी शाहू महाराज यांनी जे आहे प्रथम आरक्षण दिलेले होते हे सर्वांना लक्षात येते. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे तिसऱ्या क्रमांकाचा. तर प्रश्न आपल्यासमोर असा आहे विद्यार्थ्यांनो की कल्पनेच्या तीरावर ही कादंबरी खालीलपैकी कोणत्या व्यक्तींची आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कल्पनेच्या तीरावर कोणाचे आहे? तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो नामदेव ढसाळ, इरावती कर्वे, शांता शेळके किंवा व्ही शिरवाडकर. ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. व्ही शिरवाडकर यांची जी आहे कल्पनेच्या तीरावर ही कादंबरी असलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. आता सुपर क्लासमध्ये विद्यार्थ्यांनो पुढे जाण्या अगोदर विद्यार्थ्यांना तुम्ही जर एम पी एस सीची तयारी करत असाल तर फिजिक्सवाला अंतर्गत एम पी एस सीवाला आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेला आहे Sarvottam M P S C Rajyaseva foundation batch दोन हजार पंचवीस. या बॅचमध्ये व येणाऱ्या इतर बॅचमध्ये विद्यार्थ्यांना आपल्याला महाराष्ट्रातील हायली क्वालिफाईड शिक्षक शिकवणार आहेत. जर या बॅचेसची ओरिजिनल किंमत पाहिली तर एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या विद्यार्थ्यांना आपल्याला ही पाच हजार नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे.
यामध्ये विद्यार्थ्यांना आपल्याला एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट हवा असेल तर स्क्रीनवर जो आपल्याला कुपन कोड दिसत आहे ना तो आपला नक्कीच वापरायचा आहे एनरोल करते वेळेस बॅचमध्ये. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो ही दुसरी बॅच आहे Sarvottam M P S C Rajyaseva दोन हजार पंचवीस Foundation Batch ही आहे. विद्यार्थ्यांनो नवीन वर्णनात्मक पॅटर्न दोन हजार पंचवीस नुसार बनवण्यात आलेली आहे. या बॅचमध्ये आपल्याला ह्या सर्व सुविधा मिळल्या जातील आणि या बॅचची किंमत जर आपण पाहिली तर एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही बॅच विद्यार्थ्यांनो पाच हजार नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. यामध्ये देखील एक हजार रुपयापर्यंत आपल्याला डिस्काउंट हवा असेल तर स्क्रीनवर जो आपल्याला कुपन कोड दिसत आहे तो नक्कीच वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. तिसरी बॅच जर पाहिली तर मुख्य M P S C combine main group B दोन हजार चोवीस साठी आहे विद्यार्थ्यांनो ही बॅच. या बॅचची किंमत पाहिली तर तीन हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. यामध्ये देखील विद्यार्थ्यांनो आपल्याला पॉसिबल आहे तेवढा डिस्काउंट हवा असेल आपल्याला कुपन कोड स्क्रीनवर जो दिसत आहे तो नक्कीच वापरायचा आहे. त्याच्यानंतर ही चौथी बॅच पहा, Nayak Nayak M P S C combine exam दोन हजार पंचवीस Foundation Batch आहे विद्यार्थ्यांनो. या बॅचची ओरिजिनल किंमत पाच हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही आपल्याला मिळत आहे दोन हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. यामध्ये देखील विद्यार्थ्यांना आपल्याला एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट हवा असेल कुपन कोड स्क्रीनवर जो दिसत आहे तो नक्कीच वापरायचा आहे. शेवटची बॅच मुख्य M P S C Rajyaseva main batch दोन हजार चोवीस साठी आहे विद्यार्थ्यांनो ही. या बॅचची किंमत जर आपण पाहिली तर तीन हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. तर यामध्ये विद्यार्थ्यांनो पॉसिबल आहे तेवढा जो आपला डिस्काउंट हवा असेल विद्यार्थ्यांनो तर आपल्याला या ठिकाणी कुपन कोड जो दिसत आहे आपला तो नक्कीच वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. या सर्व बॅचेसचा लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. जोही इच्छुक विद्यार्थी विद्यार्थी आहे किंवा एम पी एस सीची तयारी करणारा विद्यार्थी आहे त्या सर्वांनी या बॅचेसमध्ये एनरोल नक्कीच करायचा आहे. कुपन कोड आपल्याला वापरायला विसरायचं नाही आहे. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे चौथ्या क्रमांकाचा. तर प्रश्न असा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घरी जाऊन त्यांचा सन्मान खालीलपैकी कोणी केलेला होता ते विचारलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घरी जाऊन तर महात्मा गांधी, महात्मा फुले, शाहू महाराज किंवा या ठिकाणी पंडित नेहरू. ऑप्शन क्रमांक योग्य आहे तीन. शाहू महाराजांनी जे आहे विद्यार्थ्यांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घरी जाऊन त्यांचा सन्मान केलेला होता हे आपल्याला लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पाचवा. तापी नदी अरबी समुद्रास कोणत्या ठिकाणी मिळते ते विचारलेलं आहे. तापी नदी ही ऑप्शन्समध्ये दिलेली आहे मुंबई, सुरत, चेन्नई किंवा बेंगलोर. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो योग्य आहे दोन. सुरतमध्ये जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तापी नदी ही अरबी समुद्राला जाऊन मिळते. सुरत गुजरातमध्ये आहे, सर्वांनाच माहित आहे. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सहावा. तर असं आहे, देशामध्ये सर्वात जास्त कोळसा कोणत्या राज्यात सापडतो ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणत्या राज्यामध्ये आपल्याला सापडतो देशात सर्वात जास्त कोळसा? पश्चिम बंगाल, बिहार, वरील दोन्ही किंवा राजस्थान. ऑप्शन्स यामध्ये नसल्या कारणास्तव विद्यार्थ्यांनो तो राज्य आहे या ठिकाणी झारखंड. झारखंड आणि त्याच्यानंतर येते विद्यार्थ्यांनो या ठिकाणी ओडिसा. ओडिसा हे दोन राज्य आहेत सर्वात जास्त कोळसा ज्यामध्ये म्हणजेच काय आढळला जात असतो. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सातवा.
खालीलपैकी कोणत्या व्यक्तीच्या पदासाठी किमान वयोमर्यादा पस्तीस असते ते विचारलेलं आहे. उत्तर सोपं आहे, प्रश्न सोपा आहे. पस्तीस वयोमर्यादा कोणासाठी असते? उपराष्ट्रपती, मुख्यमंत्री किंवा या ठिकाणी सरपंच किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. या ठिकाणी उपराष्ट्र राष्ट्रपती पदासाठी जे आहे विद्यार्थ्यांनो पस्तीस वर्ष असते. तसेच सर्वांनाच हाही उत्तर माहीत आहे की राष्ट्रपती पदासाठीही तेवढीच असते. मुख्यमंत्र्यासाठी किती असते वयोमर्यादा, म्हणजेच वयाची जी अट असते विद्यार्थ्यांनो पात्रता होण्यासाठी, तर या ठिकाणी असते पंचवीस वर्ष. आणि कव्हर केलं जर आपण सरपंचासाठी किती असते तर किमान एकवीस वर्ष पूर्ण असले पाहिजे सरपंच होण्यासाठी, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न आठवा, जो की आहे एकोणीसशे तीसच्या मिठाच्या सत्याग्रहात स्त्रियांचे नेतृत्व खालीलपैकी कोणामार्फत करण्यात आलेले होते. मिठाचा सत्याग्रह एकोणीसशे तीस एकोणीसशे तीसचा आहे विद्यार्थ्यांना सर्वांनाच माहित आहे. बारा मार्च एकोणीसशे तीसला साबरमती आश्रमातून जी आपली यात्रा होती, दांडी यात्रा निघालेली होती. आता या ठिकाणी कोणी स्त्रियांचे नेतृत्व केले होते? मीराबाई गोखले, सावित्रीबाई किंवा या ठिकाणी वरील नाही किंवा अवंतिकाबाई गोखले. ऑप्शन क्रमांक योग्य आहे चार. अवंतिकाबाई गोखले यांनी जे आहे मिठाच्या सत्याग्रहात स्त्रियांचे जे नेतृत्व होते ते केलेले लक्षात येते. प्रश्न नवव्या क्रमांकाचा की प्लासीच्या युद्धानंतर बंगालचा नवाब कोणाला बनवण्यात आलेले होते ते विचारलेले आहे. प्लासीचे युद्ध झाल्याच्या नंतर कधी झालेले होते आपण कालही पाहिलं, तेवीस तेवीस जून सतराशे सत्तावन्न मध्ये झालेले आहे प्लासीचे युद्ध. तर मीर कासिम, सिराजुद्दौला किंवा या ठिकाणी मीर जाफरला किंवा या ठिकाणी वरील नाही. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो या ठिकाणी मीर जाफरला जो आहे विद्यार्थ्यांनो आपल्या प्लासीच्या युद्धानंतर जो आहे बंगालचा नवाब बनवण्यात आलेले होते. सिर प्लासीच्या लढाईमध्ये कोणाचा पराभव झालेला होता? तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दोन योग्य आहे. सिराज उद्दौला यांचा जो आहे पराभव झालेला आपल्याला सर्वांना दिसून येतो. आता कव्हर करूया विद्यार्थ्यांनो, <clears throat> या ठिकाणी मीर कासिम जो आहे ब्रिटिशांनी यांना बंगालचा नवाब तर बनवलं होतं, पण ब्रिटिशांच्या एक कठपुतली होता, हा लक्षात घ्यायचा आहे. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा जो की आहे दहाव्या क्रमांकाचा, नामदेव ढसाळ यांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? व्यक्ती लक्षात घ्या, नामदेव ढसाळ यांनी आहे. तर ग्रंथकाली, को कोसला, चंद्रमुखी किंवा गोलपिठा. ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. गोलपिठा ही कादंबरी कोणाची आहे? नामदेव ढसाळ यांची आहे. तर कव्हर करूया अकरावा. तर प्रश्न असा आहे, भारतामध्ये इंग्रजी शिक्षणाची जी सुरुवात आहे ती ब कोणत्या वर्षापासून करण्यात आलेली आहे ते विचारलेलं आहे. इंग्रजी शिक्षणाची सुरुवात सॉरी कोणत्या व्यक्तीने केलेली आहे विचारलेलं आहे. Lord Macaulay, Lord Curzon, Lord Wiley किंवा लॉर्ड कर्झन ऑप्शन डबल आलेला आहे. तर ऑप्शन क्रमांक एक लॉर्ड मेकॉले यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो भारतामध्ये इंग्रजी शिक्षणाची सुरुवात केलेली आपल्या सर्वांना लक्षात येते.
कव्हर करूया प्रश्न बारावा. सर्वात जास्त महिला न्यायाधीश असणारे उच्च न्यायालय कोणते आहे? कोणत्या उच्च न्यायालयामध्ये सर्वात जास्त महिला न्यायाधीश आहेत? तर मद्रास, तेलंगणा, मुंबई किंवा दिल्ली. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. मद्रास उच्च न्यायालयामध्ये सर्वात जास्त महिला न्यायाधीश असलेले एक आपल्याला राज्य उच्च न्यायालय असलेले लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न तेरावा. तर भिलाई लोहपोलाद प्रकल्प भारतातील कोणत्या राज्यामध्ये येतो ते विचारलेलं आहे. भिलाई लोहपोलाद प्रकल्प ऑप्शन्समध्ये आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात किंवा छत्तीसगड. ऑप्शन क्रमांक चार छत्तीसगड या राज्यामध्ये भिलाई लोहपोलाद प्रकल्प जो आहे तो स्थित आहे. प्रश्न चौदावा, देशातील सर्वाधिक थंड हवेचे ठिकाण जे आहे ते कोणते आहे ते विचारलेलं आहे. सर्वाधिक थंड हवेचे ठिकाण, तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो पणजी आहे, लेह, मेसमाळा किंवा पितळखोरा. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी लेह हे जे आहे देशातील सर्वात थंड हवेचे ठिकाण असलेले आपल्या सर्वांना येते आणि लडाखमध्येही एक आणखी आहे जे की सर्वात थंड आहे. ठीक आहे, कव्हर करूया प्रश्न पंधरावा. गिरसप्पा किंवा जोग धबधबा कोणत्या नदीवर स्थित आहे ते विचारलेलं आहे. गिरसप्पा धबधब्याला जोग धबधबा देखील म्हणतात. प्रश्नामध्ये आणखी एक प्रश्न तयार होतो. ठीक आहे, तर कोणत्या नदीवर आहे? गोदावरी, गंगा, मेघना किंवा शरावती. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक आपल्या समोर योग्य आहे चार, म्हणजे शरावती नदीवर जो आहे जोग किंवा गिरसप्पा धबधबा स्थित आहे. आता शरावती नदी कोणत्या राज्यात येते विद्यार्थ्यांनो? तर कर्नाटक, सॉरी कर्नाटक या राज्यामध्ये जे आहे नदी येते. कर्नाटकमध्ये कर्नाटकमधील कोणत्या? तर सिमोगा, सिमोगा या जिल्ह्यामध्ये येते, हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी. तर सोळावा प्रश्न असा आहे की श्री बल्लाळेश्वर अष्टविनायक स्थळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? बल्लाळेश्वर अष्टविनायक स्थळ विषयी प्रश्न आहे. तर महाड, पाली, थेऊर किंवा या ठिकाणी ओझर. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन म्हणजेच काय पाली या ठिकाणी श्री बल्लाळेश्वर अष्टविनायक स्थळ आहे. हे ठिकाण कोणत्या म्हणजे पाली हे ठिकाण जे आहे कोणत्या जिल्ह्यात येते? जिल्हा आहे या ठिकाणी रायगड, रायगड जिल्ह्यामध्ये येते. कव्हर करूया प्रश्न सत्ता सतरावा. रोजगार हमी योजना कोणत्या तत्वावर काम करत असते? सांगा, येत असेल उत्तर तर. रोजगार हमी योजना तर सर्वांना काम, मागेल त्याला काम, तरुणांना काम किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. जो व्यक्ती मागेल त्याला काम या तत्वावर जो आहे रोजगार हमी योजना काम करत असते. किती किलोमीटर आत मध्ये काम दिले जात असते विद्यार्थ्यांनो? आठ किमी, आठ किमीच्या मध्ये जो व्यक्ती मागत असतो काम त्याला रोजगार हमी योजनेमध्ये दिले जात असते, हे लक्षात येते.
प्रश्न अठरावा असा आहे, जागतिक व्यापार संघटना हे खालीलपैकी कशाचे विस्तारित रूप आहे? जागतिक व्यापार संघटना, तर या ठिकाणी असीन W H O, W T O किंवा सार्क. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी योग्य आहे ए तीन, म्हणजेच काय डब्ल्यू टी ओचे टी ओचे जागतिक व्यापार संघटना हे एक विस्तारित रूप आहे. आता स्थापना कधी झालेली होती? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो एक जानेवारी एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णवला जे आहे स्थापना झालेली आहे, हे सगळ्यांना लक्षात येते. वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन हे एक इंग्लिश विस्तारित रूप आहे, आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी एकोणीसावा, इंग्रजांविरुद्ध लढ्यांसाठी राष्ट्रीय शिक्षण तसेच चतुर्सूत्री कार्यक्रम कोणी राबवला होता ते विचारलेलं आहे. इंग्रजांसाठी राष्ट्रीय शिक्षण तसेच चतुर्सूत्री कार्यक्रम, तर पंडित नेहरू, लोकमान्य टिळक किंवा महात्मा गांधी किंवा विनोबा भावे. ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. लोकमान्य टिळक यांनी जे आहे राष्ट्रीय शिक्षण तसेच चतुर्सूत्री कार्यक्रम जो आहे तो राबवलेला होता. कव्हर करूया प्रश्न विसावा, नळगंगा जलसिंचन योजना महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची आहे ती ओळखायचं आहे. नळगंगा जलसिंचन योजना ऑप्शनमध्ये बुलढाणा, सातारा, पालघर किंवा भुसावळ. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. बुलढाणा जिल्ह्याची नळगंगा जलसिंचन योजना असलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न आपल्या समोर एकविसावा जो की आहे औष्णिक विद्युत ऊर्जा उत्पन्नासाठी प्रामुख्याने कशाचा सॉरी हां ठीक आहे कशाचा उपयोग केला जात असतो औष्णिक विद्या औष्णिक विद्युत ऊर्जा निर्मितीसाठी? दगडी कोळसा, डिझेल, पेट्रोल किंवा सौर ऊर्जा. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. दगडी कोळशाचा वापर जो आहे औष्णिक ऊर्जा निर्मिती जी आहे करण्यासाठी केला जात असतो. प्रश्न बावीसावा, सातपाटी, वाघोबा खिंड, केळवे समुद्र सर्व पर्यटन स्थळ आहेत, सर्वांना माहित आहे, तर हे कोणत्या जिल्ह्यात येतात ते आपल्याला विचारलेलं आहे. सातपाटी, वाघोबा खिंड, केवळे समुद्र, तर पालघर, जालना, सातारा किंवा सिंधुदुर्ग. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो एक पालघर जिल्ह्यामध्ये हे सर्व जे पर्यटन स्थळ आहेत ते येतात. कव्हर करूया प्रश्न तेविसावा, तर भारतातील एकूण किती राज्यांमध्ये विधान परिषद उपस्थित आहे ते विचारलेलं आहे. विधान परिषद किती राज्यामध्ये आहे? तर सहा, पाच, चार किंवा तीन. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे विद्यार्थ्यांनो. सहा राज्यामध्ये जे आहे या ठिकाणी विधान परिषद असलेली लक्षात येते. एक आहे महाराष्ट्र, त्याच्यानंतर आहे विद्यार्थ्यांनो बिहार, त्याच्यानंतर आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेश देखील आहे, त्याच्यानंतर आहे तेलंगणा, तेलंगणा देखील आहे विद्यार्थ्यांनो, सॉरी तेलंगणा, तेलंगणा झाल्याच्या नंतर विद्यार्थ्यांनो आहे उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेश उत्तर प्रदेश या राज्यामध्ये देखील आहे हे आपल्या सर्वांना लक्षात येते. आता एकात राहिलेला असेल तर तुम्ही पाहून घ्या की कोणता आहे. प्रश्न चोवीसावा कवर करूया की ब्रिटिश सरकारवर दबाव टाकण्यासाठी कोणत्या पक्षाची स्थापना करण्यात आलेली होती? ब्रिटिश सरकारवर दबाव टाकण्यासाठी स्वराज्य पक्ष, मजूर पक्ष किंवा शेतकरी पक्ष किंवा राष्ट्रीय काँग्रेस. ऑप्शन क्रमांक एक, स्वराज्य पक्षाची स्थापना जी आहे ब्रिटिश सरकारवर दबाव टाकण्यासाठी करण्यात आलेला होता हे आपल्याला लक्षात येते. प्रश्न पंचवीसावा की खालीलपैकी कोणता जिल्हा नक्षलग्रस्त भागामध्ये मोडणारा आहे? नक्षलग्रस्त भागामध्ये महाराष्ट्रातील कोणता जिल्हा मोडतो? दिलेल्या पर्याय पर्यायामध्ये आहे का चंद्रपूर, गोंदिया, भंडारा किंवा वरील सर्व? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो कोणताही जिल्हा जो आहे नक्षलग्रस्त भागामध्ये मोडत नाही दिलेल्या पर्यायापैकी. तर कोणता जिल्हा आहे? गडचिरोली. गडचिरोली हा जिल्हा नक्षलग्रस्त भागामध्ये मोडणारा असलेला लक्षात येतो. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सव्वीसावा, आडान हा कोणत्या जिल्ह्यातील सर्वोच्च जलसिंचन प्रकल्प आहे? प्रकल्पाचं नाव आडान आहे, कोणत्या जिल्ह्यातला? हिंगोली, वाशिम, जालना किंवा या ठिकाणी पालघर. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन म्हणजेच वाशिम जिल्ह्यातील आडान हा एक विद्यार्थ्यांनो कोणता तर या ठिकाणी जलसिंचन प्रकल्प असलेला सर्वोच्च दिसून येतो. प्रश्न सत्तावीसावा की संगमनेर हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या नदीच्या संगमावर वसलेले आहे? सोपा प्रश्न आहे, पर्यायाकडे पाहिल्याने उत्तर आपल्याला कळालेलं आहे. मालुंगी, प्रवरा, वरील दोन्ही किंवा गंगा. ऑप्शन क्रमांक तीन, प्रवरा तसेच मालुंगी या दोन नद्यांच्या संगमावर संगम संगमनेर जे आहे ते वसलेले आहे. तर आहे विद्यार्थ्यांनो की औरंगाबाद विभागातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात छोटा जिल्हा किंवा लहान जिल्हा कोणता आहे? औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर आपण म्हटलं तरीही चालेल, कारण नाव बदलण्यात आलेले आहे. तर परभणी, नांदेड, हिंगोली किंवा वरील नाही. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक योग्य आहे तीन, हिंगोली हा जिल्हा छत्रपती संभाजीनगर विभागातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात छोटा असलेला लक्षात येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे एकोणतीसावा, कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये तंबाखूचे उत्पादन सर्वात जास्त होते? कोणत्या नदीचे खोरे आहे विचारलेलं, तंबाखूचे उत्पादन सर्वात जास्त होते. तर कोयना, भीमा, कृष्णा किंवा पाताळगंगा. ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, कृष्णा नदीच्या खोऱ्यामध्ये तंबाखूचे जे उत्पादन आहे ते सर्वाधिक होते लक्षात येते. तर कव्हर करूया प्रश्न तिसावा की वल्लभभाई पटेल यांना सरदार पदवी कोणत्या सत्याग्रहातील महिलांनी दिलेली होती? आता सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार पदवी महिलांनी दिलेली होती, प्रश्नामध्ये उत्तर आणखी मिळतोय का प्रश्नाचा? तर कोणी कोणत्या सत्याग्रहाच्या? दांडी यात्रा, बारडोली सत्याग्रह, चले जाव आंदोलन किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक योग्य आहे या ठिकाणी दोन, बारडोली सत्याग्रहातील महिलांनी वल्लभभाई पटेल यांना जे आहे सरदार पदवी दिलेली होती. आता विद्यार्थ्यांना सुप्रकाशात सोडण्यापूर्वी पुन्हा एकदा रिमाइंडर देऊ इच्छितो की आपण एम पी एस सीची तयारी करत आहात तर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे फिजिक्सवाला अंतर्गत एम पी एस सीवालाने जे आहे अतिशय म्हणजे महाराष्ट्रातील हायली क्वालिफाईड ज्यांची की विद्यार्थ्यांनो कमीत कमी ज्यांच्याकडे पाच ते दहा वर्षाचा अनुभव आहे प्रत्येक विषयामध्ये शिकवण्यासाठी, स्पेशलिस्ट असलेल्या विषयामध्ये शिकवण्यासाठी, तर त्यांची त्यांची जी आहे बॅचेस लॉन्च झालेली आहे. बॅचेसचा सर्व लिंक जो आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी नक्कीच एनरोल करायचा आहे. आणि एनरोल करते वेळेस एक हजार रुपयाचा डिस्काउंट मिळवण्यासाठी ई जी ए एक हजार हा कुपन कोड आपल्याला टाकायचा आहे. एक हजार रुपयापर्यंत तुम्हाला डिस्काउंट मिळून जाईल, तर नक्कीच यूज करायचा आहे. चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेली, एकदम फ्री असते, सबस्क्राईब करण्यासाठी कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. जेव्हा सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास अपलोड होतात त्याची नोटिफिकेशन तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाते. आणि सुपर क्लासला सोडण्यापूर्वी जर लाईक करण्यापूर्वी लाईक सुपर क्लास सुरू करण्यापूर्वी जर लाईक केलं नसेल तर आता सोडण्याच्या पूर्वी तर नक्कीच करायचं आहे. तर चला मग लगेच करून घ्या. भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.